आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी.
प्रवेशाच्या चर्चा सातत्याने उठवल्या जातात, कोण आहे यामागे आणि का उठवल्या जातात चर्चा? सारख्या चर्चा आठ दिवस आठ आठ
तुम्हीच तुम्हीच आहात सगळे त्याच्या की तेवढं पंधरा वीस मिनटं चालवायची बातमी.
खरं काय आहे म्हणजे
नाही, पण असं आहे का सर?
आता मी आहेच ना, इथंच आहे, मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतो, असं का करताय?
नाही साहेब, केंद्रात
तुम्हीच आहात सगळे त्याच्या मग.
नाही, पण पंधरा दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही चाललाय जाणार आहे,
काही बातमी नसली की तेवढं पंधरा वीस मिनटं चालवायची बातमी.
खरं काय आहे म्हणजे
नाही, पण असं आहे का सर?
आता मी आहेच ना, इथंच आहे, मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतो, असं का करताय?
नाही साहेब, केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा, त्यांच्यावर बहुमत असून सुद्धा जयंत पाटील साहेब आपल्याकडे द्यावं असं का वाटत असावं त्यांना?
इकडे लागेल हा अच्छा, सगळ्यांना वाटतंय
त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही. आपला गोड गैरसमज करून घेण्या गैरसमज करून घ्यायला नको. त्यांना वाटतं हे तुम्हाला तर कोणी सांगितलं असं नसेल, त्यांनाही वाटत नसेल.
तुमच्यावर जास्त प्रेम आहे.
त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोकं जात आहेत म्हटल्यावर त्यांना काय येतं?
तर या बाबतीत
आता फार मोठा पक्ष झालेला आहे तो, देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे. त्यामुळं मला गरीबाला तुम्ही सारखं का धरून धोपटत धोपटताय?
नाही, या बाबतीत मुख्यमंत्र्यांची तुमच्या दोन वेळा चर्चा झाल्यात, भेटी झाल्यात असंही उठवलं जाते. काय वस्तुस्थिती काय
नाही, माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील, पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं? हाही आमच्यावर अन्याय तेवढा थांबवा असं तर लिहा चार ओळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना, तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता?
नाही, तुम्ही काय वेळोवेळी प्रतिक्रिया देत नाही का?
देत नाही, त्यामुळे
तुम्ही ब- बोल प-
सारख्या रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 म्हणत
गैरसमज होतो.
नाही, महिना महिना प्रतिक्रिया देत नाही ना.
बसायचं, त्याला काय कामं काय आहेत का नाही? दुसरी कामं आहेत ना, मी बरंच कामं आहेत माझ्या मागं. त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते, माझंही चालतं बरंचसं. त्यामुळे काय
नाही, राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यावेळेला तुम्ही नव्या तरुणांना संधी दिली पाहिजे आणि मला या पदातून मुक्त करा असं म्हणल्यानंतर devendrafadnavis यांनी म्हणाले की जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घ्यावं लागेल.
हम्म लागेल.
त्यामुळे पुन्हा चर्चेला सुरुवात झाली.
त्यांना प्रश्न पडलाय मनात तुमच्या काय.
तुमच्या मनात काय?
असं आहे की पक्षाच्या नेतृत्व सात वर्ष मी त्या पक्षाचं केलं. त्या पक्षात सात वर्षात मी महाराष्ट्रात जवळजवळ पाच सहा वेळा तरी फिरून आलो असेल. प्रत्येक तालुक्यात दोनदा तीनदा जाण्याचा प्रयत्न केला, जिथं आम्ही लढवतो तिथं सगळीकडे जाऊन आलो. आता हे काम आणखीन नव्या दमानं काही लोकांनी करावं अशासाठी मी विचार मांडला आणि शरद पवार साहेब त्यावर निर्णय करावेत त्यांनी, असं मी त्यांना त्या दिवशीही विनंती केली आणि मला खात्री आहे की ते त्या बाबतीत लवकर निर्णय करतील.
सुप्रिया सुळे.